नमस्कार मित्रांनो, Bagemedia one मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाचा बासष्टावा दीक्षांत समारंभ यंदा संपन्न होत आहे. या दीक्षांत समारंभाकरिता विद्यार्थ्यांसाठी कोणत्या अधिसूचना विद्यापीठाने जाहीर केलेल्या आहेत याबद्दल आता आपण माहिती पाहणार आहोत. शिवाजी विद्यापीठाचा बासष्टावा दीक्षांत समारंभ विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊसाहेब बहुउद्देशीय सभागृहात बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे. या समारंभासाठी अध्यक्ष म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी, प्रभारी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर जी सतीश रेड्डी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे सदस्य, आंध्र प्रदेश शासनाचे सन्माननीय सल्लागार, माजी अध्यक्ष डी आर डी ओ आणि माजी सचिव संरक्षण विभाग संशोधन व विकास, संरक्षण मंत्र्याचे वैज्ञानिक सल्लागार आणि अध्यक्ष एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडिया हे उपस्थित राहणार आहेत. दीक्षांत समारंभासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आवाहनानुसार व विद्यापीठ अधिकार मंडळाने निश्चित केल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाचा शर्ट पुरुषांसाठी तर पांढऱ्या किंवा मोती रंगाची जरीची साडी किंवा सलवार किंवा कुर्ता महिलांसाठी असा पोशाख परिधान करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. विद्यापीठ परिसरात विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी फोटो काढत असताना फक्त विद्यापीठाकडून देण्यात आलेल्या मानवस्त्राचा वापर करून फोटो काढावेत. अन्य कोणत्याही प्रकारचे गाऊन व टोपीचा वापर करू नये. दीक्षांत समारंभासाठी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मानवस्त्राची परतावा अनामत रक्कम रुपये सहाशे पन्नास आणि भाडे ना परतावा रुपये पंचवीस आकारण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टपालाद्वारे म्हणजे बाय पोस्ट पदवी प्रमाणपत्र स्वीकारण्याचा विकल्प अर्ज भरताना निवडला आहे त्यांची पदवी प्रमाणपत्रे दीक्षांत समारंभ संपन्न झाल्यावर अर्जावरील पत्त्यावर पोस्टाने पाठवण्यात येतील. सर्व संलग्नित तसेच स्वायत्त महाविद्यालयातील ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना इन पर्सन असा विकल्प निवडला आहे अशा स्नातकांची पदवी प्रमाणपत्रे विद्यापीठामध्ये दीक्षांत समारंभादिवशी सकाळी साडेसात ते अकरा या वेळेत आणि समारंभ संपल्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत विद्यापीठामध्ये असणाऱ्या परीक्षा भवन क्रमांक दोन या ठिकाणी वितरण व्यवस्थेद्वारे वितरित केले जातील. स्नातकांनी पदवी प्रमाणपत्र स्वीकारताना शासकीय ओळखपत्र उदाहरणार्थ आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र इत्यादीपैकी एक वितरण अधिकारी यांना दाखवून पदवी प्रमाणपत्रे प्राप्त करावीत. बासष्टाव्या दीक्षांत समारंभासाठीच्या व्यासपीठावर देण्यात येणाऱ्या पी एच डी व पारितोषिक प्राप्त स्नातकांची यादी व पदवी प्रमाणपत्रासाठी अर्ज सादर केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठ संकेतस्थळावर या सदरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. पदवी प्रमाणपत्र क्रमांक माहितीसाठी विद्यापीठ संकेतस्थळावर दिलेल्या लिंकचा व दिलेल्या क्यू आर कोडचा वापर करावा. विद्यापीठाने दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून प्राप्त लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अथवा पी आर एन नंबर टाकून पदवी प्रमाणपत्र क्रमांक व Booth क्रमांक प्राप्त करून तुम्हाला मिळेल आणि याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.